नमस्कार, icon Maharashtra news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी संघटना छत्रपती संभाजीनगर शाखेच्या वतीने दिव्यांग कर्मचारी सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. विविध विभागात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या दिव्यांग कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या उपक्रमातून त्यांच्या कार्याची दखल घेऊन प्रेरणा देण्याचा उद्देश व्यक्त करण्यात आला.
महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी संघटनेचा, महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी संघटनेचा. आदरणीय साईनाथ पवार साहेब, तुम आगे बढ़ो. माननीय साईनाथ पवार साहेब, तुम आगे बढ़ो. साहेब, तुम्ही मंत्रालयाचा
करवट बदल कर, नाजुक सलामती हंसने फिसल.
ऑलरेडी आपला जिल्हा अधिकारी महोदयांनी सगळ्यांना आपलं खूप मार्गदर्शन केलेलं आहे. त्याच्यानंतर मग आम्ही बोलणं योग्य नाही आहे. तरी सर्वांना जे आहेत आपले दिव्यांग कर्मचारी असतील, त्यांचे फॅमिली मेंबर्स असतील आणि हे खूप चांगलं नृत्य दाखवलेलं आहे किंवा वेगवेगळे त्यांनी जे काही आता परफॉर्मन्स केलेले आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांना दिव्यांग दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि यापुढेही आपल्या जे सरांनी सांगितलेलं आहे की प्रत्येकामध्ये एखादी एक्स्ट्रा एबिलिटी दिलेली असते, तर त्याचा जास्तीत जास्त उपयोग करून घेऊ आणि आपल्यामध्येच जे काही लोक आहेत ते त्यांची एक्स्ट्रा एबिलिटी जी आहे त्यांना लक्षात येत नाही, तर आपल्या सर्वांकडून त्यांची जी त्यांना जे ॲडिशनल जे आपल्याला निसर्गाने दिलेलं आहे ते त्यांच्यामधून बाहेर काढण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची असेल आणि आपण सर्वजण त्याच्यासाठी सगळ्यांना मदत करताल त्या अपेक्षेसह सर्वांना परत एकदा शुभेच्छा. धन्यवाद.
खरोखरच एक उत्तम सोहळा आहे, हा एक उत्सव आहे आणि या उत्सवासाठी, या सोहळ्यासाठी आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप हार्दिक शुभकामना आणि आपल्या सगळ्यांचं या सुंदर अशा आयोजनाबद्दल मनापासून खूप खूप कौतुक, अभिनंदन. आणि या सुंदर सोहळ्याला आपण आम्हाला बोलवलं आणि या सुंदर सोहळ्याचं साक्षीदार होण्याचं भाग्य लाभलं आम्हाला, याबद्दलही आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि कौतुक. अगदी अतिशय सुंदर असे गीत आमच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी सादर केले, त्याबद्दल या सर्व विद्यार्थ्यांचे, त्यांना घडवणाऱ्या शिक्षक बंधू भगिनींचे, मुख्याध्यापकांचे आणि संस्थांचेही मनापासून आभार. या ठिकाणी शिक्षण क्षेत्रातील अनेक मान्यवर आहेत, मुख्याध्यापक आहेत, संस्थाचालक आहेत, शिक्षक आहेत, शिक्षिका बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. शिक्षण विभागातील सर्वांचं तर खूप खूप अभिनंदन, कौतुक. शिक्षण विभाग कायम तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहे आणि विभाग तर आहेच, पण परंतु वैयक्तिक मी शिक्षणाधिकारी या नात्याने नव्हे तर अश्विनी लाटकर या नात्याने सुद्धा आपल्या सगळ्यांच्या सोबत आहे. तुम्हाला कुठेही गरज असेल, शिक्षण विभाग सोडून सुद्धा सामाजिक कार्यासाठीही आपण थोडंफार काम करत असतो, तर कुठल्याही गोष्टीसाठी अडचण आली आणि मदतीची आवश्यकता तर निश्चितपणे हक्काने आवाज द्या. त्यासाठी मी सदैव तत्पर आहे आणि त्या एका गोष्टीसाठी या ठिकाणी आपल्यामध्ये उपस्थित आहे. आपल्या सगळ्यांचं खूप अभिनंदन, कौतुक आणि पुढील वाटचालीसाठी आपल्या संघटनेला मनापासून शुभेच्छा. अगदी या ठिकाणी हिरिरीने काम करणारी माझी मैत्रीण गीता तांदळे उपशिक्षणाधिकारी आहे. दररोज मी बघते की किती तत्परतेने ती काम करते आहे गीता. खूप छान अभिनंदन. या ठिकाणी आमचे शिक्षक आहेत, विजय सर या ठिकाणी आहेत, किरण सर या ठिकाणी आहेत, या ठिकाणी आतमध्ये बसलेले आमचे मनारसे सर दिसतात मला. म्हणजे खूप चांगलं काम आमचे जे सामान्य शिक्षक करतात त्यांच्यापेक्षाही ताकदभर वरचढ असं काम ही सगळी मंडळी करतात आणि हे दररोज मी या ठिकाणी बघते आहे, त्याचा खूप अभिमान वाटतो, आनंद वाटतो. आणि असंच उज्ज्वल, यशस्वी, देदीप्यमान कार्य आपल्या सगळ्यांच्या हातून व्हावं आणि आपल्या सगळ्यांना जे जे हवं आहे ते ते सारं मिळावं एवढ्याच सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करते. आपलं अभिनंदन, कौतुक आणि धन्यवाद. आणि हा सोहळा असाच पुढे चालू ठेवावा आणि आपल्याला ज्याही सुविधा आवश्यक असतील त्या सर्व शासन स्तरावरून किंवा सन्मान्य जिल्हाधिकारी महोदयांनी या ठिकाणी आपल्याला आवाहन केलं आहे त्या प्रसंगामधून आपल्या सगळ्यांना मिळावं आणि सगळ्यांचं आयुष्य उज्ज्वल व्हावं, कल्याणकारी व्हावं अशी ही प्रार्थना या ठिकाणी करते. आणि आपण म्हणतो ना की वो एक ही तय करते हैं मंजिल आसमानों की, उनको नहीं दी जाती तालीम उड़ानों की. रखते हैं जो हौसला आसमां छूने का, उनको नहीं होती परवाह तूफानों की, उनको नहीं होती परवाह तूफानों की. या उक्तीप्रमाणे आपण जे सर्व दिव्यांग बंधू भगिनी, अधिकारी कर्मचारी आहात, आपल्यालाही कुठल्याही तुफानाची पर्वा नाहीये. त्या सर्व तुफानांवरती, त्या सर्व अडचणींवरती, त्या सर्व त्रुटींवरती आपण मात देऊन, त्यावरती विजय मिळवून, त्यांच्याशी संघर्ष करून आपण जो आपल्या जीवनाचा हा यज्ञ धगधगता ठेवलाय, आपल्या प्रयत्नांच्या कष्टांच्या समिधा आपण सर्वजण रोज त्यामध्ये टाकताय आणि दिव्यांग कर्मचारी आणि दिव्यांग व्यक्तींनी सुद्धा यशस्वी स्वतःला सिद्ध केले आणि त्यांची ही सिद्धता आपण पारितोषिक देऊन या ठिकाणी त्यांचा गौरव केला. ही खूप उत्तम परंपरा आहे, आपण ती चालू ठेवली आहे. यामध्येही आमचा काही सहभाग पुढच्या कार्यक्रमासाठी आवश्यक वाटला तर निश्चितपणे आवाज द्या, आम्ही तयार आहोत. हो, पुढच्या वर्षी माझ्याकडून सुद्धा मिळेल असंही आश्वासन या ठिकाणी. ज्यांना जी जी आवश्यकता असेल आपण ती निश्चितपणे मदत करूया. पुनश्च या उत्तम सोहळ्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक कौतुक, धन्यवाद आणि लाख लाख आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. Thank you.
आजचा वास्तविक आपण जर बघितला तर जागतिक दिव्यांग दिन हा 3 डिसेंबरला साजरा झाला, पण त्या पूर्ण सप्ताहामध्ये दिव्यांगांसाठी वेगवेगळे कार्यक्रम चालतात.
आणि आम्ही दिव्यांग कर्मचारी आमची नैतिक जबाबदारी समजतो की इतर दिव्यांगांना, कारण आम्ही सेवेत लागलोय पण इतरांना मदत केली पाहिजे आणि हे जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत खरं दिव्यांग बांधवांचं पुनर्वसन होणार नाही. या हेतूनेच आम्ही सर्व कर्मचारी अख्ख्या महाराष्ट्रात, आज इथंच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात आम्ही हे असे वेगवेगळे प्रोग्राम राबवतो आणि आमच्या इतर दिव्यांग बांधवांना त्याच्यात मोटिवेट करतो. मगाशी आपण बघितलं असेल की आपली दिव्यांग मुलं ज्यांच्याकडे कला आहे पण त्यांना व्यासपीठ देण्याचं काम ही महाराष्ट्र राज्य दिव्यांग कर्मचारी संघटना करते. आणि याच्या पुढेही आमचं आजच आम्ही या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज इथं सगळ्यांना आम्ही एक ठरवलंय की पुढल्या वेळेला की किमान 2 दिव्यांगांना तरी आम्ही रोजगार देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सन्मान देण्यात आला आणि त्याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे?
या ठिकाणी महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी अधिकारी संघटनेतर्फे गेल्या 15 वर्षापासून गुणवंत कर्मचारी, गुणवंत दिव्यांग पाल्यांचे पाल्य आणि जे सेवानिवृत्त कर्मचारी असतात यांचा सन्मान करण्यासाठी महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी संघटना ही या ठिकाणी नैतिक मूल्य धरून या ठिकाणी काम करत असते. ते करत असताना महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी अधिकारी संघटनेचे नेतृत्व आमचे साईनाथ पवार साहेब या ठिकाणी त्यांच्या मार्गदर्शनानुसार संपूर्ण राज्यभर आम्ही या कार्यक्रमाचं नियोजन करत असतो. यावर्षी 3 डिसेंबर 2025 रोजी आचारसंहिता असल्यामुळे आम्हाला हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवता आला नाही. या कार्यक्रमासाठी आम्ही आदरणीय दिव्यांग मंत्रालयाचे मंत्रालयीन सचिव आदरणीय तुकाराम मुंढे साहेबांना सुद्धा या ठिकाणी निमंत्रित करणार होतो, जे की खोटे दिव्यांगांना या ठिकाणी त्यांच्या भूमिका त्यांना स्पष्ट करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. राज्यभर साहेबांनी हजारो 12,000 1500 कर्मचाऱ्यांना या ठिकाणी बडतर्फ केलेलं आहे आणि ते खोटे दिव्यांग प्रमाणपत्र काढणारे या ठिकाणी आमच्या खऱ्या दिव्यांगांचे हक्क आणि अधिकार हे हिनवून घेतात. म्हणून अपंग अधिनियम 2016 हे आमच्या दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या हक्काचं आणि अधिनियमाचं या ठिकाणी शस्त्र म्हणून या ठिकाणी काम करतं. आमचे बंधुतुल्य, आमचे मातृतुल्य या ठिकाणी साईनाथ पवार साहेब आमच्या संघटनेच्या पाठीशी असतात. आम्ही यावर्षी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा 8 सेवानिवृत्त कर्मचारी, दिव्यांग पाल्यांचे पाल्य 13 आणि या ठिकाणी अधिकारी वर्ग यांचा सन्मान या ठिकाणी एकूण 25 कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी सन्मान या ठिकाणी करतो आहोत. पुढच्या वर्षी आदरणीय साईनाथ पवार साहेबांच्या सूचनेनुसार जे सुशिक्षित बेरोजगार दिव्यांग कर्मचारी आहेत त्यांना या ठिकाणी 1 ते 2 दिव्यांग कर्मचाऱ्यांना स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी कोणाच्याही समोर हात भीक मागण्याचे काम पडणार नाही. या ठिकाणी आम्ही त्याला स्वावलंबी करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. गेल्या कित्येक वर्षापासून दिव्यांग संघटन काम करत असताना दिव्यांगांच्या इलेक्शन ड्युटी असेल, दिव्यांगांच्या निवडणूक ड्युटी असतील किंवा दिव्यांगांना या कर्मचाऱ्यांना त्यांच्या शासकीय पदोन्नती असेल यांची दिव्यांग अधिनियम 2016 नुसार 4% अनुसारानुसार जी दिव्यांगांची अनुशेष भरती या ठिकाणी केली जाते, या सर्वांचा या ठिकाणी आम्ही पाठपुरावा संघटनेच्या वतीने करतो. माझ्या संघटनेमध्ये माझ्या समवेत माझे जिल्हा सचिव, माझे जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आणि जिल्हा कमिटी, सर्व तालुक्याचे अध्यक्ष, तालुक्याचे सदस्य, आमच्या महिलाच्या महिला आघाडी अध्यक्षा आणि सर्व सदस्य वर्ग आणि माझ्यासोबत जे काम करतात या सर्वांच्या वतीने हा कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी यशस्वी होतो. मी प्रत्येकाचे नावं या ठिकाणी घेऊ शकत नाही, परंतु माझा जो विजय आहे, माझं नाव विजय आहे, माझ्या नावाचा विजय हे प्रत्येक सभासद या ठिकाणी करण्यासाठी कधीही मागं हटत नाहीत. मी केव्हाही आवाज मारा, हे संघटनेचे सर्व सभासद माझ्या पाठीशी असतात आणि तुमच्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आदरणीय कलेक्टर साहेब, आदरणीय पोलीस कमिशनर साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत. आदरणीय धारूरकर साहेब, आरोग्य विभागाचे अधिकारी यांना ज्यांना निमंत्रित केलं ते येऊन आम्हाला या ठिकाणी आमच्या पाठीवर थाप टाकतात आणि आमच्या समस्या ऐकून घेऊन या ठिकाणी न्याय आणि भूमिकेसाठी कायम सदोदित असतात. आम्ही या सभागृहासाठी एक आम्हाला दिव्यांगांना कार्यालय मागितलं. आदरणीय कलेक्टर साहेबांनी एकाच शब्दामध्ये कार्यालय या ठिकाणी देऊन टाकलं. आमचे दिव्यांगांचं भवन सुद्धा या ठिकाणी महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये उभं राहिलेलं आहे मोठ्या थाटामध्ये. या ठिकाणी सुद्धा आम्ही संपूर्ण राज्यभरातील आणि जिल्ह्याभरातील दिव्यांग समस्या या ठिकाणी त्या दिव्यांग भवनाच्या अंतर्गत या ठिकाणी सोडू इच्छितो. आम्हाला या ठिकाणी मला तुमची या ठिकाणी संधी, तुम्ही मला बाईट घेण्याची संधी दिली, माझे विचार ऐकले, हे सर्व समाजापर्यंत पोहोचवावेत. तुमच्या पत्रकार बांधवांचे या ठिकाणी आम्ही सन्मान या ठिकाणी केलेला आहे. आमचाही सुद्धा तुम्ही सन्मान या ठिकाणी अशाच पद्धतीने करावा, दिव्यांग बांधवांना या ठिकाणी न्याय द्यावा आणि तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्व दूरपर्यंत हे आमचे न्याय हक्काचं धोरण तुम्ही या ठिकाणी मांडावं अशी मी या ठिकाणी आपल्या विनंती करतो. आणि आमचे आदरणीय साईनाथ पवार साहेब या ठिकाणी 2 तासासाठी आले होते. साहेबांचे 5 तास आम्ही या ठिकाणी घेतलेत आणि संपूर्ण हे कार्यक्रम आदरणीय साहेबांना मंत्रिमंडळाच्या सभेसाठी जायचं आहे. साहेबांनाही या ठिकाणी आम्ही या जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. साहेब, तुमचंही या ठिकाणी वेश निश्चितच तुम्हाला मिळेल. आमचे सर्व बांधव, सर्व भगिनी या माझ्या पाठीशी आहेत. आमचं सर्व संघटन एका ठिकाणी स्थिर आहे, मजबूत आहे आणि ताकदवान आहे. आम्ही शरीराने जरी दिव्यांग असलो तरी आम्ही मनाने दिव्यांग नाहीत. दिव्यांगाला, कोणत्याही दिव्यांगाला या ठिकाणी काहीही काम सांगा, आमचे कोणतेच कर्मचारी कुठेच कमी पडत नाहीत. आमचे कळसुबाईच्या शिखरावर चढून आलेले आहेत, आरती खाडी पोहून आलेले आहेत. या ठिकाणी 2-2 क्विंटलचं पॉवर लिफ्टिंगचं वजन आपल्या छातीवरती उचलतात, ट्रायथलॉन मॅचेस मारलेले आहेत. हे सर्व दिव्यांग कर्मचाऱ्यांमध्ये मानसिक दिव्यांगत्व नाही, शारीरिक दिव्यांगांना आम्ही काही समजत नाही. आम्ही शारीरिक दिव्यांग आमच्यासाठी चिल्लर आहे. आमची ताकद या ठिकाणी प्रबळ आहे. आम्ही तुम्हाला या ठिकाणी कायमस्वरूपी दाखवत असतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी विजय शेळके, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी अधिकारी संघटना, शाखा छत्रपती संभाजीनगर.
राजू, चला पुढं. चला चला चला.